त्यांना द्यायला लावू, संपलं. त्याच्यावर काळजी करू नका. हे अरे तुम्ही ना, तुम्ही मतं दिली म्हणजे माझे मालक नाही झाला का? सालगडी काय काय मालक? आता ही आयुर्वेदिक कॉलेजचं काय नाव? नाही नाही, आपण बऱ्हाणपूर सारखं करू ना. तुला बोललो ना मी माग, शासकीय आयुर्वेदिक महाविद्यालय हॉस्पिटल. नाही नाही, हे मला आत्ता नाही सांगता येणार. मागं आम्ही पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांचं नाव दिलं, त्याचा बोर्ड झाला का हो तयार? पवार बसला का? अमोल बसलाय. तर हे तुमचं सजेशन आहे. आपण म्हणजे नावाबद्दल कोणाचं काही दुमत असायचं कारणच नाही. मला देता येते का नाही आज बघतो ना बाबा, काय पुन्हा टाळी वाजवायचं आणि काय खोटा बोलणार ते तिथं नाही. मी फक्त तिथं विचारतो, मागं जसं देता आलं तर इथंही देता येईल असं माझा अंदाज आहे. पण आयुर्वेदिक कॉलेज हे सार्वजनिक आरोग्याकडील का वैद्यकीय शिक्षणकडील? हा, मग हसन मुश्रीफ आपल्याच हातात आहे. म्हणजे त्यांना विनंती करू, आपल्या हातात नाही, नाहीतर पुन्हा ब्रेकिंग न्यूज सुरूच. त्यांना विनंती करू. यांचं म्हणणं असं आहे की काही माझ्या सहकारी मित्रांचं, श्री छत्रपती संभाजी महाराज शासकीय आयुर्वेदिक महाविद्यालय असं नाव त्यांना द्यावं. हे मला मुंबईला दे आता, मुंबईला दे बरोबर. आता साधारण विक्रमला खरं बोलायचं होतं, विक्रम इतका तयारीनं आला होता, पण त्याला मीच माईक हातात घेतल्यामुळं त्याने हा तेच ते रात्रभर नुसता अभ्यास नाही केला, लक्ष्मणला श्रोता म्हणून बसवला, मी कसा बोलतो.